आपल्याकडे रणधीर सिंग रघुवंशी हे नांदेड येथून पेशंट आले होते. त्यांना एक brain haemorrhage I C blood झालं होतं दोन वर्षापूर्वी. त्यानंतर त्यांची कार्निओप्लास्टी म्हणजे ब्रेनची मेंदूची शस्त्रक्रिया झाली. मेंदूच्या शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या उजव्या साईड पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिसमध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी उपचार घेतले. नंतर ते शेवटी त्यांनी यूट्यूबवर सर्च करून आपल्या जनसेवा हॉस्पिटलची माहिती मिळाल्यानंतर ते आपल्या हॉस्पिटलमध्ये आले. आपण त्यांना एक दहा दिवसाच्या विविध प्रकारे उपचार दिले. त्या उपचार किती फायदेशीर ठरले आज आपण रघुवंशी यांच्याकडून जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव रणधीर सिंग रघुवंशी आहे.
बर, काय झालं होतं तुम्हाला?
दोन वर्षापूर्वी माझं पॅरालिसिस झालं होतं.
पॅरालिसिस. बरं, पॅरालिसिसमध्ये काही ऑपरेट वगैरे झालं का तुमचं?
हां, ऑपरेटर दोन झाले, two times, this side and this side two times,
दोन झाले, two times. बर, दोन्ही टाईम मेंदूच्या शस्त्रक्रिया झाल्या.
दो दोन step.
बर, त्यानंतर तुमचं हे उजवी साईड पॅरालिसिस झाली.
Yes, paralysis leg and health two.
बर, हात आणि बोलायला त्रास होता.
बोलायला तर खूप त्रास, खूप त्रास, म्हणजे बोलू बोलू शकत नव्हतो.
बर, बोलू
लोक मला त्रास त्रास नाही मला बोलू बोलत नव्हते, पण ॲटलिस्ट थोडं सुरुवात करायला पण खूप असं वाटलं, खूप त्रास झाला.
बोलत नव्हता. बरं बरं
मी कॉन्टॅक्ट केला सरांचा आणि त्यांनी म्हणले या म्हणले, त्यांनी पाहिलं, त्यांनी म्हणले तुम्ही या म्हणे, पण दहा जो काही टेन डेज तरी या म्हणे इकडं बघा तुझ्या हिशोबाने आणि बघूच म्हणे.
हं, बर हं, बर
मी आलो नेक्स्ट टाईमला आणि दहा दिवस जे झालं कंप्लीट केलं.
हं,
इतकं खूप चांगलं माझं ऑप्शन माझं ऑप्शन आहे. जिस प्रकारे मी सरांनी दाखवलो काय काय करायचं आणि काय नाही तेवढंच करा म्हणे, पहिले फॉर टेन डेज फक्त तेवढंच करा म्हणे, आणि फ्युचरमध्ये आपण थोडं एक महिना थांब बघूच म्हणे आपण काय होतं, कुछ चेंजेस जे काही तू डायरेक्ट भेटे मला म्हणे, काय काय नाही पहा म्हणे.
हं, हं, बर हं, बर हं,
पण सर एकच सरांनी मला सरांनी जे मला बघितलं काय करायचं, जे काही मला हेल्प केलं आणि जे काही करायचे आणि तेवढं एकदम टू टू मला सरांनी हेल्प केलं ह्याच्या ह्याच्यामध्ये.
हं. आपण आता ही इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली तुम्हाला?
कुठं या दहा दिवस कंप्लीट कंप्लीट दहा दिवस.
हां, आपल्या हॉस्पिटलला दहा दिवस कंप्लीट. बर, ही ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
खूप चांगली, खूप चांगली.
बरं बरं. आता हात असा वगैरे करून दाखवा.
नाही काय
बर, असं उठायला बसायला काही त्रास? बरं, असं खाली बसून वगैरे दाखवा बरं.
हो,
बसा. बर, चला असं थोडं दोन चक्कर मारून या. या इकडं. ठीक आहे, बसा.
Okay, thank you.
आता आपल्या ह्या ए एन टी संयुक्त उपचार पद्धतीने बराच आराम आला तुम्हाला.
खूप आहे सर, खूप चांगली.
बरं, तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगताल या हॉस्पिटलला कशी जाऊन ट्रीटमेंट?
<laughs> मी खूप जण फोन केला किंवा कॉन्टॅक्ट केला, जे लोक कॉल केला समजा त्यांना म्हणा की तुम्ही डॉक्टर जाऊन भेटा आधी आणि काय डॉक्टर काय म्हणतील ते पहा म्हणलं.
हम्म, हम्म. बरोबर
असं नाही की सर किती किती म्हणजे खूप ऑप्शन आहेत, फक्त तुम्ही एक सरांनी सांगितलेलं आहे की पेशंटला आलं आलं पाहिजे इकडं, फक्त ते कोण म्हणतात डॉक्टर डॉक्टर साहेब पाय पाहायला ना आपल्याला कसं म्हणतायत काय नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हां, त्या हिशोबाने मी जिम कॉन्टॅक्ट
बाकी आमची इथली व्यवस्था वगैरे कशी वाटली तो?
खूप शाही, खूप चांगली आहे.
हं,
जसं राहायला जग आपला रूम आहे.
हं,
हां, मतलब सांगायचं म्हणजे काय वॉशरूम वगैरे जे काही गोष्टी आहेत ना, खूप एकदम एकदम बढिया चांगल्या गोष्टी आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर सर मी पाहिलं, मी व्यायाम करतो, ट्राय करतो, सर सकाळी सहा वाजता भेटतात मला. <laughs> ते सांगायचं मला की सर फक्त ओनली फक्त काही बनत नाही मला, फक्त पाहता कोण काय करणार नेमकं. पण चांगली गोष्ट आहे.
बरं,
त्यांचं म्हणणं एकच आहे, बघ स्वतःहून करा, मी तर काहीच ऑप्शन, पण तुम्ही स्वतःहून करा असं त्यांचं मन होतं सर.
चालन, धन्यवाद.
धन्यवाद सर, नमस्कार सर.